हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर बाहेर मस्त असा पाऊस पडतोय. तर पाऊस म्हटला की सगळ्यांनाच भजीची आठवण होते. तर आज मी तुमच्याबरोबर बटाटा भजींची रेसिपी शेअर करणार आहे. तर ही भजी जी आहेत नेहमीच्या बटाटा भजीपेक्षा वेगळी, म्हणजे कुरकुरीत अशी बटाटा भजी आपण आज बघणार आहोत. तर लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया आणि बनवूया कुरकुरीत अशी बटाटा भजी. तर इथे मीडियम साईजचे चार बटाट्यांचा किस करून घेतलेला आहे आणि दोन पाण्याने ते धुवून घेतलेले आहेत आणि पुन्हा पाण्यात ठेवून घेतलेले आहेत. दोन मीडियम साईजचे कांदेसुद्धा स्लाइसमध्ये कट करून आणि छान मोकळा करून घेतलेला आहे. वाटणासाठी इथे घेतलेले आहे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. हे मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचं किंवा खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं. तर हे रेडी झालेलं आहे वाटण आपल्याकडे. आता ह्या बटाट्यामधलं सर्व पाणी काढून हाताच्या साहाय्याने दाबून म्हणजे सर्व पाणी काढून घेऊया, ड्राय करूया, कारण आपल्याला कुरकुरीत भजी हवेत. एखाद्या कपड्यामध्ये बटाट्याचा किस टाकून तसंसुद्धा तुम्ही ते पाणी सर्व हे करू शकता, दाबून असं काढून घेऊ शकता. तर बटाट्याचा किस सर्व घालून घेऊया आपण आता. बघा छान असा ड्राय झालेला आहे, मोकळा झालेला आहे, त्याला मोकळा करून घेऊया. आणि त्याच्यामध्ये आता जो चिरलेला कांदा आहे तो घालूया. चा कांदा तुम्ही स्किप करू शकता किंवा प्रमाण कमी करू शकता, किंवा त्याऐवजी तुम्ही शिमला मिरचीसुद्धा कट करून घातली ना त्याची टेस्टसुद्धा छान लागते. तर इथे आता वाटण घालून घेतलेले आपण. त्याचबरोबर ओवा अर्धा चमचा हातावर मॅश करून घालायचा आहे. त्याचबरोबर जिरेसुद्धा त्याच पद्धतीने घालायचे आहेत, अर्धा चमचा. हळद घातली आहे, चवीनुसार मीठ घालूया आणि थोडेसे chilly falkes घालते मी. तुमच्याकडे नसेल तर सिंपल लाल मिरची पावडर तुम्ही टाका याच्यामध्ये. आणि एकदा चमच्याच्या साहाय्याने त्याला छान मिक्स करून घेतलं आहे. चार पाच चमचे तांदळाचं पीठ टाकले कुरकुरीतपणा येण्यासाठी आणि पाच ते सहा मोठे चमचे इथे मी बेसन घेतलं आहे. जर मेजरिंग कपच्या साहाय्याने जर सांगायचं असेल तर अर्धा ते पाऊण कप इथे बेसन घेतलेलं आहे मी, कारण की खूप बेसन नाही लागत. जसं कांद्या भज्यांना अगदी थोडंसं बेसन लागतं ना, तसंच ह्या भज्यांना पण खूप बेसन नाही लागत. तर हाताच्या साहाय्याने सगळीकडे बेसन असं लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. सर्व मिश्रण आहे ना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे जरा. आणि असं वाटलं आपल्याला की कमी आहे हे बेसन तर पुन्हा एक दोन चमचे आपण ॲड करू शकतो. जर तुम्हाला अंदाज नसेल तर एकदम सर्व बेसन घालू नका, थोडं थोडं करून घाला. तर अशा प्रकारे हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा असं झालं पाहिजे. तर आपण लगेचच आता घेऊया. तर तेल गरम करून घेतलेलं आहे इथे. तेल आधी ना छान मस्त गरम करून घ्यायचं कडकडीत आणि नंतर त्याचा गॅस कमी करून पहिला स्लॉट आहे भज्याचा तो घालायचा आणि भजे घालून झाल्यानंतर गॅस जो आहे तो मीडियम करायचा, कारण की खूप तापलेलं असतं ना, लगेच घातले तर जळू शकतात आणि भजे आणि क्रिस्पी पण होणार नाहीत. मग छान गरम झालं तेल की गॅस कमी करायचा, भजे घालायची आणि पुन्हा मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवरच हे सतत आपल्याला ढवळत मस्त कुरकुरीत आणि सो होईपर्यंत आणि सोनेरी रंग येऊपर्यंत छान तळून घ्यायचे आहेत.
तर हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत असे बटाटा भजी आपले रेडी झालेले आहेत आणि नेहमीच्या बटाट्या भज्यांपेक्षा थोडीशी वेगळी चवीचे आणि कांद्या भज्यांपेक्षा सुद्धा थोड्या वेगळ्या चवीचे असे कुरकुरीत मस्त आपले भजे रेडी झालेले आहेत. ह्याच्यामध्ये जर शिमला मिरची टाकली ना तुम्ही कट करून, त्याची टेस्टसुद्धा खूप छान येते, ते सुद्धा तुम्ही ट्राय करून बघा. तर असेच आपण भजे सर्व आपले तळून घेऊया. मी खिडकीतनं ना पावसाची छोटी क्लिप शूट केलेली तुम्हाला दाखवण्यासाठी, पण ती व्यवस्थित आलं नाही त्याचं शूटिंग. तर मस्त अशी भजी रेडी झाली. त्याबरोबर मिरचीसुद्धा तळून घेतली. गॅस बंद करून मिरची तळायची आणि कधी पण पूर्ण म्हणजे ड्राय करून घ्यायची, कपड्याने पुसून घ्यायची धुतलेली मिरची आणि नंतर तळायची. गॅस बंद करून मिरचीसुद्धा तळून घेतली आणि तुम्ही चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर कशाबरोबरसुद्धा ही भजी खाऊ शकता. तर बघू शकता मस्त एकदम टेम्पटिंग दिसत आहेत. तर नेहमीच्या बटाटा भज्यापेक्षा वेगळी अशी मस्त कुरकुरीत बटाटा भजी पावसाळ्यात ह्या नक्की करून बघा. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर तसं मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ही भजी ती. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना. आता आता कुरकुरीत बटाटा भजी बनवून रेडी झालेले आहेत. माझी जर ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.